नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आता पितरपाटा संपत आलेला आहे आणि आता घटस्थापना फक्त 2 दिवसावर आलेली आहे. घटस्थापनेनंतर आपण चांगला मुलामुलींची स्थळ बघण्यास सुरुवात करतो. म्हणूनच आज मी सगळ्या ऑफिसची पूर्ण स्वच्छता करून नवीन थोडीशी डिझाईन, थोडंसं वॉलपेपर बसवून अगदी असं ऑफिस बनवलेलं आहे. तर बघा, हे असं आपलं ऑफिस आहे. काय वाटतं काय नाही, हे आपल्या ऑफिसमधले नियम अटी आहे. आणि हे इकडं असं आता चांगली नवीन चेअर घेऊन मस्त असं व्यवस्थित ऑफिस बनवलेलं आहे. तर हे येणाऱ्यासाठी बसण्यासाठी हा दिवाण आहे. जास्त मुलं पालक व्यवस्थित बसून फायली बघू शकता. आणि हे आम्ही तिघजण आहे. हे पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक रावसाहेब सोनवणे, तसेच आमचे पार्टनर ज्ञानेश्वर पाथरीकर आणि किशोर बोरसे हा माझा भाचा आहे. आणि तो सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ऑफिसलाच असतो. पूर्ण वेळ ऑफिसला देऊन ऑफिस असं आता आम्ही बनवलेलं आहे. तर कसं वाटतं ऑफिस, काय वाटतं? आता बाकी सोफा ते येईलच ऑफिसमध्ये. सगळी असे ही आमचे सगळी नियमावली ऑफिसमध्ये दिलेले आहे. सगळं असं ट्रान्सपरंट ठेवलेलं आहे. ज्यांना ऑफिसमध्ये नावनोंदणी करायची असते तर 6 महिन्याकरता आमची 3000 रुपये फी असते. एक वर्षाकरता 5000 रुपये फी असते. स्पेशल VIP म्हणजे 10,000 रुपये. की ज्यांना लग्न जमेपर्यंत मध्यस्थी करणं, जाणं येणं सगळी सुविधा त्याच्यामध्ये आहे. त्याला काही जोपर्यंत लग्न जमत नाही तोपर्यंत ही स्पेशल सर्व्हिस आहे. आणि 5000 ही एक वर्षाकरता, 10,000 3000 रुपये ही 6 महिन्याकरता. आणि हे असे आमचे नियम अटी आहे. ज्यांना आमचे हे नियम अटी मान्य असतील त्यांनीच आमच्याशी संपर्क करून नावनोंदणी करावी. असं हे माझं स्वतःचं ऑफिस आहे. परमनंट कायमस्वरूपी शांग्रीला कॉम्प्लेक्स, ऑफिस नंबर 10, पहिल्या मजल्यावर छत्रपती संभाजीनगरला आहे. कार्तिक हॉटेल शेजारी हे ऑफिस आहे. आणि कधीमधी आम्ही ऑफिस शेजारी ही मराठा पार्क हॉटेल आहे, इथं पण आम्ही मेळावा घेत असतो. तर असं आमच्या गरिबाचं ऑफिस आहे. तर तुम्हाला काय वाटतं आमच्या ऑफिसबद्दल, कसं वाटलं कमेंट करून सांगा. अजून काही यात सुधारणा करायची, अजून काही इकडं बाकी कलर द्यायचं बाकी आहे. पण आता फक्त हे असं कार्पेट बसवला, इकडं वॉलपेपर असं बसून ऑफिस असं सजवण्याचं काम चालू आहे अजून. बाकी होईलच आज उद्या पूर्ण काम. आणि काय वाटतं काय नाही आमच्या ऑफिसबद्दल निश्चित सांगा. आमचे हे सर फार मेहनत घेतात, पूर्णपणे वेळ देतात. हे आमचे शेजारी मित्रमंडळ पण आहे. हां, असे. हां, तुम्ही या फोटोमध्ये हे गणेशराव शेजारी यांचं ऑफिस आहे. ते पण आमच्या ऑफिसमध्ये सहकार्य करी अडीअडचणीला उभे राहतात. हे असं आहे. तर चला, आज पूर्णपणे स्वच्छता झालेली आहे आणि छान असं ऑफिस आमच्या यांना बनवलेलं आहे. अजून काही बाकी आहे, ते आज उद्या होऊन जाईल आणि घटस्थापनेपासून आपण मस्त कामाला लागणार आहे. कसं वाटलं ऑफिस कमेंट करून सांगा. अजून काही सुधारणा वाटल्यास आपण निश्चित करू आणि सगळ्यांना चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू.